नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज मुंबई उच्च न्यायालयाच्या माध्यमातून एक मोठा निर्णय देण्यात आलेला आहे. त्या निर्णयामध्ये एकंदरीत हे सांगण्यात आलंय की 2006 साली जो साखळी बॉम्बलास्ट संपूर्ण मुंबईमध्ये घडला होता, एकूण 7 लोकलमध्ये हा बॉम्बलास्ट घडला. त्या संपूर्ण बॉम्बलास्टच्या घटनेमधील जे काही आरोपी आहेत, जे काही दोषी गेल्या 19 वर्षांपासून जे अटकेत आहेत, त्यांना आता निर्दोषपणे मुक्तता मिळालेली आहे आणि त्यांना मुक्त करण्याचे थेट आदेश उच्च न्यायालयाच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. परंतु याच दरम्यान ज्यांना या संपूर्ण बॉम्बलास्टचा धसका बसला, ज्यांच्यावरती दुःखाचं डोंगर जे ते कोसळलं, तेच मुंबईकर नागरिक म्हणजे जे पीडित होते ते आपल्यासोबत आहेत. तर सर्वप्रथम सर, तुमचं लोकमतमध्ये स्वागत करतो. आपलं नाव काय?
माझं नाव महेंद्र पितळे. 11 जुलै 2006ला जो ट्रेनमध्ये हमला झाला त्यामध्ये मला माझा एक हात गमवावा लागलेला, लेफ्ट हँड, आणि आज मी प्रॉस्थेटिक हँड लावून माझं आयुष्य सुरू केलेलं आहे. आज 19 वर्षांनंतर जो हा निर्णय जो आहे तो खरोखर आम्हाला मान्य नाही आहे. एक मोठा आघात आम्हाला बसलेला आहे. 2006ला जेव्हा माझा हात गमावला तेव्हा मला एवढा मोठा आघात नव्हता झाला, तेवढा आज मला हा निर्णय ऐकून आघात झालेला आहे. तर माझी सरकारला एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर तुम्ही याच्यावरती एक मोठी कमिटी बसवून खरे आरोपी कोण आहेत किंवा कोर्ट आणि पोलीस यांनी एक योग्य तो मीटिंग करून याच्यावरती निर्णय आम्हाला दिला पाहिजे आणि खरे आरोपी पकडून त्यांना लवकरात लवकर फाशी मिळायला पाहिजे.
मी एकदा प्रेक्षकांना हे दाखवू इच्छितो, म्हणजे फार मोठी घटना आहे, म्हणजे एखाद्या व्यक्तीचं म्हणजे अपंगत्व येणं हेच आपण म्हणता येईल आणि ह्या संपूर्ण घटनेमध्ये झाले. नेमका त्या दिवशी काय घडलं होतं, तुम्हाला काही आठवत असेल त्या हिशोबाने तुम्ही सांगू शकाल?
रोजच्या प्रमाणे जसे मी ट्रेन पकडलेली घरी जाण्यासाठी आणि जोगेश्वरीला ट्रेन आली आणि पिकअप घेणार त्याच्यातच ब्लास्ट झालं तर ट्रेन पुढे गेली नाही. मी ट्रेनमधून बाहेर फेकला गेलो एवढं मला माहिती आहे. आणि जेव्हा मी सकाळी उठून बघितलं तर माझा एक हात कट केलेला होता हॉस्पिटलमध्ये.
फार दुःख होत असेल.
एक हात म्हणजे मी एकतर डिझायनिंग फील्डमध्ये आहे तर त्यासाठी दोन्ही हात लागतात, तर त्याच्यामध्ये एक हात गेल्यामुळे माझ्यावरती तर मोठा आघात झालेला आहे.
नेमकं नेमकं काय आपण काम करत होतो?
मी स्कल्पचर आणि कार्विंगमध्ये होतो.
म्हणजे आपण कलाकार आहात आणि कलाकाराचं मुख्य साधनच जर हरपण घेतलं तर त्या गोष्टीला तेव्हा तर आपल्याला फार मोठा धक्का बसला असेल या सगळ्या गोष्टीचा.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि माझं कामच पूर्ण हातावरती होतं आणि तो एक हातच माझा नाही राहिला.
मग सर आत्ता काय करता?
आता मी गव्हर्नमेंटने जो जॉब दिला रेल्वेमध्ये त्याच्यामध्ये आहे काम करायला.
पण खुश आहात हे?
मला खुश तर नाही आहे, पण आज जो निर्णय आला त्याच्यावरती अजून नाखुश आहे.
परंतु ज्या पद्धतीने म्हणजे पूर्ण चौकशी जी आहे ती एटीएसच्या माध्यमातून करण्यात आली. आता भले एटीएस वरती याचे वाभाडे काढले जात आहेत, परंतु पूर्ण चौकशी एटीएसच्या माध्यमातून करण्यात आली. एकूण 12 आरोपी होते. 19 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यातला एक जो आहे तो मृत्युमुखी झाला. 11 आरोपी होते, त्यांना सगळ्यांना शिक्षा देखील सुनावली. परंतु त्यानंतर म्हणजे जेव्हा उच्च न्यायालय असं जर निर्णय देत असेल तेव्हा एक म्हणजे सामान्य नागरिक म्हणून आपल्याला काय याचं वाटतं?
माझ्यामध्ये परत एकदा पाठपुरावे घेतले पाहिजेत, पोलीस यंत्रणा आणि कोर्टने बसून वगैरे याच्यावर एक कमिटी बसून योग्य तो निर्णय समोर आला पाहिजे.
पण त्यानंतर सरकारच्या माध्यमातून हवी तशी मदत मिळाली आपल्याला सर?
सुरुवातीला तर सरकारने जी मदत केली त्याच्यात आम्ही एवढं खुश तर नाही आहे, कारण माझा जो हाताची किंमत आहे ती 7-8 लाखाच्या ह्याच्यामध्ये असते आणि मला दर 5 वर्षांनी हात बदली करावं लागतं.
म्हणजे दर 5 वर्ष, म्हणजे हे आता आयुष्यभर असं नाही राहू शकत, म्हणजे दर 5 वर्ष 7-8 वर्षांनी हे बदलावंच लागणार.
किंवा याचा मेंटेनन्स सुद्धा असतो, तो मेंटेनन्स सुद्धा करावा लागतो.
मेंटेनन्स किती असतोय?
मेंटेनन्स सुद्धा 50 ते 1 लाखापर्यंत आणि 4 वर्षांना मला हात बदली करायला अजून 5 ते 6 लाख रुपये लागतात.
आज आपण मंत्रालयामध्ये गेला होतात, एकंदरीत काय आश्वासन काय आलं सरकारच्या माध्यमातून?
तर त्या लोकांनी तेच केलं की आम्ही याच्यावरती वरच्या न्यायालयामध्ये हे करू, जबाब मागू वगैरे, त्याच्यावरती काय निर्णय मिळेल ते पण आम्हाला, आम्ही त्याच्याशी अजून साशंकच आहेत. खरा निर्णय समोर आला आणि आरोपींना शिक्षा मिळाली तर त्याच्यामध्ये आम्ही खुश असू.
माजी खासदार किरीट सोमय्या यांच्या संपर्कामध्ये तुम्ही सर्व म्हणजे जे पीडित मुंबईकर आहात, आपलं नाव सर महेंद्र आहे, आपण सर्व म्हणजे त्या माजी खासदारांच्या संपर्कात आहात. काय नेमकं खासदारांच्या माध्यमातून आपल्याला मार्गदर्शन करण्यात येत आहे? येणाऱ्या काळामध्ये जर सुप्रीम कोर्टात सुनावणी लागली तर आपण त्या ठिकाणी हजेरीला असाल का?
आम्हाला बोलत आम्ही नक्कीच जाऊ तिकडे. आमच्या पद्धतीने जेवढी मदत करायची तेवढी आम्ही सरकारला मदत करूच, पण त्याच्यातून समोरून खरे आरोपी जे आले ते समोर आले पाहिजेत आणि त्यांना फाशीची शिक्षा मिळाली पाहिजे, एवढंच आम्ही बोलतो.
अगदी शेवटचा माझा प्रश्न असणार आहे. आता हे 11 आरोपी आहेत, त्यातला एक जो मृत्युमुखी झालेला आहे, 11 आरोपी पुन्हा बाहेर आले, पुन्हा हे स्लीपर सेलचं संपूर्ण जाळं पसरेल, पुन्हा ऍक्टिव्ह होतील, पुन्हा अशीच जर घटना झाली तर याला जबाबदार कोण, आपण कोणाला जबाबदार मानतो?
तेच बोलतो, जर हे आरोपी खरे असतील आणि आपण त्यांना निर्दोष मुक्तता करत आहे आणि परत त्यांनी असे आत्महत्या हमले केले तर त्याला जबाबदार कोण आहे? कारण सरकारने तर त्यांना निर्दोष मुक्तता दिलेली आहे, तर त्याच्यानंतर हमले जर परत झाले असेल त्याला जबाबदार कोण आहे आणि खरे आरोपी कधी पकडणार आणि त्यांना शिक्षा कधी मिळणार?
नक्कीच अत्यंत भयानक परिस्थिती जर आपण पाहिली तर कलाकार आहेत, म्हणजे कलाकाराची जर कलाच आपण हातातनं काढून घेतली तर त्याच्या आयुष्यात काय राहतं हे आम्हाला माहिती आहे, कारण की आम्ही एक कलाकार आहोत. कलाकार म्हणून आज वावरतो, पत्रकार म्हणून आज वावरतो, पण जर पाहिलं तर काय दिवसभरात म्हणजे काय कामं करू शकतो आपण? म्हणजे स्कल्पचर असावं तर प्रत्येक बोटाची, प्रत्येक हात वळवण्याची एक कला असते आणि तीच कला ह्या संपूर्ण अपघातामध्ये त्यांची हिरावून घेतली. नेमकी जर पाहिलं तर त्यांच्या माध्यमातून थेट मागणी करण्यात आलेली आहे की आता जी उच्च न्यायालय, माफ करा, सुप्रीम कोर्टामध्ये जी काही आता सुनावणी होईल त्यामध्ये त्यांना हा संपूर्ण जो काही आता निर्णय झालेला आहे त्याच्यावरती एक कुठेतरी त्यांच्या मनासारखा निर्णय येईल. जे दोषी आहेत त्यांना जे आहे ते आता पूर्णपणे जे आहे ते दोषी आढळून त्यांना त्यांच्यावरती हवी ती कारवाई जी ती केली जाईल. आपण जर पाहिलं त्यांचा हात नाहीये. अत्यंत दुःख वाटतं म्हणजे जेव्हा एक कलाकार माणूस थेट म्हणतो की माझं स्कल्पचरचं काम होतं, मी स्कल्पचर बनवायचो, परंतु माझा हातच हिरावून घेतलेला आहे या संपूर्ण गोष्टीने.
तेव्हा एक धसकाच बसलाय, आम्हालाच धसका बसलाय, तर त्यांना ह्या गोष्टीचा किती मोठा धसका बसला असेल हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. कारण की ज्या पद्धतीने हा निर्णय आलेला आहे, एकंदरीत सगळे जे पीडित आहेत ते आज आपण जर पाहिलं तर मंत्रालयामध्ये गेले होते. सगळ्यांचं म्हणजे कोणाचंही ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर संगनमत नाहीये. हा जो निर्णय आहे तो योग्य आहे असं कोणाचंच म्हणणं नाहीये, परंतु न्यायालयाच्या माध्यमातून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. न्यायालय म्हणजे थेट जर म्हटलं तर या न्यायालयाच्या निर्णयाला कोणीच नाही म्हणू शकत नाही, परंतु याच निर्णयाला पुढे जाऊन सुप्रीम कोर्टात पुन्हा एकदा विरोध केला जाऊ शकतो. त्याचमुळे आता सुप्रीम कोर्टामध्ये जेव्हा सरकार या विरोधात जेव्हा अपील करणार तेव्हा काय नेमकं सुप्रीम कोर्ट म्हणणार हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, कॅमेरामॅन हर्ष कांबळेसह तुम्ही पाहतात लोकमत.